अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सिन्नर तालुकाध्यक्ष संदीप भालेराव यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधत आपल्या हातून पुण्यकर्म घडावे या हेतूने संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील साई सेवा सेंटर या आश्रमातील एड्सग्रस्त मुलामुलींसमवेत साजरा करत त्यांना खाऊचे वाटप व इतरही दैनंदिन उपयोगात येणाऱ्या साहित्यांचे वाटप करून खऱ्या अर्थाने आपला वाढदिवस सार्थकी केला. एरवी एड्स म्हटले की सर्वसामान्य माणूस एड्सग्रस्त व्यक्तींच्या संपर्कात येणेही टाळतो. मात्र संदीप भालेराव यांनी आपला वाढदिवस एड्सग्रस्त मुलामुलींसोबत साजरा करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानुसार संगमनेर येथील खांडगाव जवळील श्री साई सेवा सेंटर या आश्रमातील एड्सग्रस्त मुलामुलींसोबत त्यांनी आपला वाढदिवस साजरा करून एक आदर्श जगासमोर ठेवला. वाढदिवसानिमित्त सर्वांना खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच आश्रमातील चिमुकल्यांना दैनंदिन उपयोगासाठी लागणाऱ्या वस्तू भेट म्हणून देण्यात आल्या. या प्रसंगी त्यांच्या समवेत अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या महिला आघाडी तालुकाध्यक्षा ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा, उपाध्यक्षा सुरेखा निरगुडे, सिन्नर शहराध्यक्ष संजय भोजने, अमोल घोडेकर, द्विवेदी सर, मेघा दराडे आदींसह संदीप भाऊ भालेराव मित्रपरिवार उपस्थित होता. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तुम्ही आमच्या आश्रमातील मुलांना भेट दिली त्याबद्दल तुमचे आभार. तुम्ही आम्हाला खाऊ आणला, तुमचे आभार मानते आणि संदीप काकांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते.
तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. संदीप काका, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही खाऊ आणला त्याला आभार मानतो.
या ठिकाणी संगमनेर खुर्द या ठिकाणी आम्ही अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सिन्नर तालुका अध्यक्ष संदीप भाऊ भालेराव यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सर्वजण एकत्रित जमलो. या ठिकाणी असलेले जे मुलं आहेत त्यांना दैनंदिन गरजेसाठी लागणाऱ्या वस्तू काही देण्याचा प्रयत्न केला. त्यात सर्व संदीप भाऊचं योगदान आहे. त्यांनी इथून मागेही सालाबादप्रमाणे ते वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी दरवर्षी येत असतात. त्यांच्या समवेत आज आम्हालाही येण्याचा योग आला. त्या निमित्ताने या साई सेवा सेंटरचे संचालक, त्यांच्या समवेत काम करणारे सर्व त्यांचे कार्यकर्ते आणि या साई सेवा सेंटरमध्ये आश्रयाला असलेले सर्व बालमित्र सर्वांची भेट झाली. संदीप भाऊंनी वाढदिवसाच्या निमित्ताने हा समाज उपयोगी जो उपक्रम या ठिकाणी राबवला त्याला आमच्याकडून सदिच्छा, शुभेच्छा आणि आम्ही नेहमी त्यांच्यासोबत आहोत आणि राहू. तसेच संदीप भाऊंना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी उत्तम आरोग्य लाभो, दीर्घ आयुष्य लाभो अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
प्रत्येक वेळेस सुरू. वाढदिवस म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतंय एखादं हॉटेल किंवा घरी खूप मोठी पार्टी आणि सर्व नातेवाईक वगैरे आलेले आहेत. परंतु आमचे संदीप भाऊ जे आहेत, अन्याय अत्याचार निर्मूलन समिती तालुका अध्यक्ष संदीप भालेराव, तसेच ते राष्ट्रवादीचे युवा तालुका अध्यक्षही आहेत. त्यांची नेहमी सेवाभावी वृत्ती असते आणि त्याच वृत्तीमध्ये त्यांनी संगमनेर येथील साई केअर सेंटर निवडलं. साई केअर सेंटर म्हणजे हे HIV positive पालकांचे जे नवजात शिशु असतात व जे मुलं ज्यांना जन्मताच HIV positive असतो त्यांना हे कदापि माहीत नसतं की आपण मृत्यूला सोबत घेऊन जातोय. मृत्यूशी झुंजणाऱ्या ह्या मुलांसोबत त्यांना वाढदिवस सेलिब्रेट करावासा वाटला व दरवर्षी ते आपला वाढदिवस ह्या संस्थेसोबतच करतात. आजही त्यांनी मुलांसाठी भरपूर खाऊ, जीवनावश्यक वस्तू तसेच पौष्टिक वस्तू आणि काही अत्यावश्यक साधन सामुग्री, सतरंजी, तेल, साबण वगैरे अशा बऱ्याच वस्तू घेऊन साई केअर सेंटरला आम्ही सर्व अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे सर्व पदाधिकारी संदीप भाऊंसोबत आलो आहे व संदीप भाऊंनी हा वाढदिवस या सर्व लहान मुलांसोबत अतिशय आनंदाने सेलिब्रेट केला व एक समाजासमोर त्यांनी आदर्श निर्माण केला आहे की तुम्हीही तुमचा वाढदिवस अशा मुलांसोबत सेलिब्रेट करा आणि सुख वाटायला शिका. त्यामुळे एक नवीन संस्कारही समोर समाजापुढे येत आहे. व जसे संदीप भाऊंनी आज त्यांच्या वाढदिवसाचा आदर्श ठेवला आहे समाजापुढे, तसंच इथं सर्वांनीही साई केअर सेंटर असो किंवा अनाथालय असो तिथे जाऊन तुमचा वाढदिवस सेलिब्रेट करावा असे मी सर्वांना विनंती करते.
नमस्कार, मी हेमंत गवारे, नाशिक जिल्हा कार्याध्यक्ष, युवक आघाडी RPI Athawale गट. आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त आमचे मित्र संदीपजी भालेराव, समाजसेवक, त्याप्रमाणे अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे ते तालुका अध्यक्ष आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस उपतालुका अध्यक्ष आहेत, तसेच छावा कामगार युनियन संघटनेचे ते जिल्हा अध्यक्ष आहेत. बरेच त्यांनी पद आतापर्यंत भूषवले, परंतु आज समाजसेवा ही त्यांच्या हातून अशी घडते की इथं या होऊ घातलेल्या कार्यक्रमामध्ये जिथे हे HIV positive जे लहान मुलं आहेत अशा संस्थेला आम्ही इथे भेट दिली आणि तिथे त्या मुलांच्या चेहऱ्यावर त्यांनी एक प्रकारचं हसू जे खुलवलेलं आहे, त्यांना त्यांच्या भेटवस्तू तसेच खाण्यापिण्याच्या वस्तू आणि खेळण्याच्या वस्तू या सर्व त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी इथे दिलेल्या आहेत.
आणि एक खूप चांगल्या प्रकारचं काम संदीप भालेराव करतायत आणि त्यांच्या हातून अशीच सेवा घडो हीच मी साईचरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या सर्व मित्र परिवाराकडनं तसंच आमच्या RPI परिवाराकडनं तसंच आमच्या गवारे कुटुंबियांकडनं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
अन्याय अत्याचार निर्मूलन समितीच्या वतीने सिन्नर तालुका अध्यक्ष संदीप भालेराव यांना मी जन्मदिनचे शुभेच्छा देते.
आज इथे साई सेवा संस्थांमध्ये माझे लहान बंधू संदीप भालेराव यांनी जे सामाजिक कार्य हाती घेतले आहे ते गेल्या 3 वर्षापासून येथील लहान मुले जवळपास इथे HIV positive यांना 3 वर्षापासून इथे येऊन त्यांचा वाढदिवस साजरा होतो. येताना ते खूप आनंदात आणि याच्यात येतात, पण जाताना आनंदाश्रू मला पण खूप, मी पण भावूक झालेली आहे की त्यांनी जी ही सेवा केली मुलांची, अशीच लॉंग लाईफ घडव. आणि या सर्व मुलांच्या वतीने, साईबाबांच्या वतीने व मी महिला आघाडीच्या वतीने माझ्या लहान भावाला शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
आज माझ्या वाढदिवसाप्रसंगी आमच्या समितीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे राष्ट्रवादीच्या महिला तालुका महिला शहर अध्यक्ष, आम्ही संगमनेर येथील साई सेवा सेंटर या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी सिन्नरवरनं आलो आहे. सामाजिक उपक्रमाद्वारे दरवर्षीप्रमाणे मी माझा वाढदिवस या साई सेवा सेंटर या ठिकाणी साजरा केला. या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचं कारण एक की इथे उपेक्षित दुर्लक्षित असलेले जे HIV positive जे मुलं आहेत त्या लोकांना गव्हर्नमेंटकडनं कुठलीही देणगी मिळत नाही. त्यामुळे पवार सरांनी माझ्याशी संपर्क साधल्यानंतर मी सलग तिसऱ्या वर्षी या मुलांमध्ये माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथे आलोय. त्यांना लागणारा सुकामेवा, त्याचप्रमाणे रोजच्या दरडोईसाठी लागत असलेल्या काही साधन सामग्री त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे मी माझ्या परीने घेण्याचा व त्यांना देण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये जे मला मानसिक समाधान मिळतंय हे न सांगण्याजोगं आहे. आज माझा वाढदिवस साजरा करत असताना माझ्या दिवसभरात सोबत असणाऱ्या सहकाऱ्यांचे मी आभार मानतो व सिन्नर तालुकावासियांना व नाशिक जिल्हावासियांना आव्हान करतो की अशा उपेक्षित लोकांसाठी आपण सर्वतोपरी पुढे यावं व या लहान मुलांकडे, या निष्पाप मुलांकडे आपण सढळ हातांनी मदत करावी.
त्याचप्रमाणे या या जे ज्यांचं या मुलांचं जे वय आहे यांना HIV हा काय आहे याचं देखील हे कारण माहीत नाहीये. हा आलाय कुठून, कसा आहे, यांचं वय किती आहे. निरागस निरागस मनाच्या या मुलांना त्यांच्यामध्ये येऊन त्यांच्या चेहऱ्यावर एक हसू फुलवण्याचा प्रयत्न आज मी केलेला आहे व असे सत्कार्य माझ्या हातून ईश्वर कदापि घडवत राहो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो व थांबतो.